नमस्कार शेतकरी बंधूंना, AgriBookमध्ये आपलं पुनश्च स्वागत आहे. आज आलो आहोत आपण पुण्याला, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्र, पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभाग, कृषी महाविद्यालय पुणे यांच्या अंतर्गत असलेले हे देशी गाय संवर्धनाचे केंद्र आहे. तर ह्या केंद्रावर आपण माहिती घेणार आहोत. आता बघू शकतात आपण गायींची इथे वेगवेगळी माहिती आहे. इथे वेगवेगळ्या देशी गायी आहेत, त्यांचं संवर्धन केलं जात आहे. ती आपण व्हिडिओच्या फीडमध्ये आपण माहिती घेऊ.
कृषि शिक्षा प्रदान करने वाला 115 वर्ष पुराना कृषि महाविद्यालय पुणे, पुणे शहर के बीचों बीच अपनी सुर साधना में स्थित देसी गाय अनुसंधान एवं प्रशिक्षण केंद्र ICRTC स्थापित है। भारत समृद्ध जैव विविधता युक्त बड़ी देसी गोवंशीय आबादी वाला देश है। यहाँ गाय की 50 सुपरिभाषित नस्लें हैं। कठोर जलवायु परिस्थितियों में अनुकूलन के कारण जीवित रहना, कम गुणवत्ता वाले आहार एवं चारे पर उत्पादन की योग्यता, रोगों के प्रति प्रतिरोधक दक्षता इत्यादि गुणों के कारण साहिवाल, रेड सिंधी, राठी और थारपारकर इन नस्लों को इस अनुसंधान केंद्र में बड़े गर्व से रखा है।
आज प्रतिकूल वातावरण है, वातावरणिक चेंजेस बहुत जल्दी आ रहे हैं, उनको अच्छी तरह से प्रतिकार करने की क्षमता हमारी देशी गायों में है। देशी गाय नस्लों का संवर्धन, दूध का प्रोसेसिंग जैसे घी बनाना, छाछ बनाना, उसके साथ साथ उसके गोबर, मूत्र इनके ऊपर प्रक्रिया करके वैल्यू एडेड प्रोडक्ट्स बनाना, IVF का तंत्रज्ञान यूज़ करके देशी गायों की संख्या बढ़ाना इस केंद्र का एक मुख्य उद्देश्य है। तो किसान गोपालकों के लिए एक अच्छा और सुनहरा मौका है। यहाँ पे ट्रेनिंग दिया जाता है, यहाँ पे संशोधन किया जाता है। मैं सभी को अपील करता हूँ कि यहाँ आके इस संशोधन का, इस अनुसंधान का, इस ट्रेनिंग का वो यहाँ पे फायदा उठाए।
लहसुन घास, ज्वार में किया जाता है। इनमें मक्का, लहसुन घास, ज्वार, हाइब्रिड नेपियर की विविध जातियां इत्यादि शामिल है। केंद्र में हर्बल गार्डन विकसित किया गया है। इस अनुसंधान केंद्र में सौर प्रणाली का उपयोग होता है। ऊर्जा संरक्षण एवं बचत उद्देश्य से एक बायोगैस प्लांट भी है। इससे प्रतिदिन 20 क्यूबिक मीटर गैस, लगभग 10 kg LPG तैयार होता है। संपूर्ण डेयरी अनुसंधान केंद्र को ऊर्जा के मामले में आत्मनिर्भर बनाता है।
देसी गाय के दूध से घी, दही, पनीर, पेठा, खवा, बासुंदी इत्यादि दुग्ध पदार्थ तैयार करके उनकी बिक्री फुले अमृत ब्रांड के तहत की जाती है। सभी दुग्ध पदार्थ अनुभवात्मक सीख के माध्यम से विद्यार्थी बनाते हैं। इसी बायोगैस उत्पादन के दौरान तैयार होने वाली स्लरी को खेतों में इस्तेमाल करते हैं। उसके अलावा स्लरी को ठोस यानी सॉलिड एवं तरल यानी लिक्विड को मशीन द्वारा अलग किया जाता है।
अशी चालत ही भाषा.
गोबर के पाउडर को गणपति तथा विविध मूर्तियां, दिया, गमला, मोबाइल स्टैंड बनाने के लिए इस्तेमाल किया जाता है। इस ठोस सॉलिड को मशीन में डालकर खाद, फॉस्फेट रिच ऑर्गेनिक मैन्योर यानी प्रोम भी बनाने की उपलब्धि यहाँ मौजूद है। अत्यंत प्रभावशाली जैविक खाद बायोमिक्स यहाँ बनाया जाता है। इसके अलावा पशु के खून की जांच करने वाले यंत्र, हीमोग्राम, सोमैटिक सेल काउंटर इत्यादि अत्याधुनिक उपकरण उपलब्ध है। यहाँ उच्च गुणवत्ता वाली गाय का ज्यादा से ज्यादा उपयोग करके अधिकतम बछड़े पैदा करने वाली IVF भ्रूण प्रत्यारोपण तकनीक का इस्तेमाल भी किया जाता है। इस परियोजना ने किसानों को गीर, सहीवाल, रेड सिंधी, राठी और थारपारकर इन 5 नस्लों के साथ साथ महाराष्ट्र की 6 नस्लें यानी देवनी, डांगी, कोकण कपिला, गवलाऊ, खिलार ऐसे कुल 11 नस्लों से एक ही जगह रूबरू होने का सुख प्रदान करके गो परिक्रमा करने का भी अवसर मिलता है। किसान पशुपालों की चाह पर अच्छी शुद्ध देसी नस्ल की संख्या बढ़ाने के लिए विद्यापीठ और इस केंद्र द्वारा साहिवाल क्लब ऑफ महाराष्ट्र की स्थापना 2015 में की गई। इस क्लब में अभी शुद्ध नस्ल की 5000 से भी ज्यादा साहिवाल गायों का किसान संवर्धन करते हैं। किसानों, पशुपालक, गौशाला और संगठनाओं द्वारा देसी नस्ल गायों की जैव विविधता, संगोपन, संख्या बढ़ाने तथा शाश्वत आत्मनिर्भर बनाने के लिए देसी गाय अनुसंधान एवं प्रशिक्षण केंद्र पुणे का ये छोटा प्रयास।
IVF embryo ट्रान्सफरपासून तयार झालेले हे लहान वासरं आपण बघू शकतो की जे की एक सरोगेट मदर असती, ते आपण पुढे माहिती घेणार आहोत. ते सर्व जातीवंत गुणवंत वासरांची निर्मिती करत असते ती सरोगेट मदर, ज्यामध्ये आपण पाहू शकतो. जसं की आपण पुढे आल्याच्या नंतर आपण बघू शकतो तिथं गोट्यांची पद्धत दाखवलेली सरांनी की गोटे कसे कशा पद्धतीचे आहेत, म्हणजे जनावरांचे दोन्ही तोंड समोरासमोर असे गोटे काही येतात किंवा दोन्ही जनावरांची पाठी समोर आणि खाण्याचे समोर असे टाकलेले आहेत. आणि एक मुक्त गोटा एक दाखवलेला आहे त्यांनी. त्या मुक्त गोट्यामध्ये जनावरांना बांधत नाहीत तर मोकळे सोडलेले असतात आणि त्यांच्या मुक्त संचारमध्ये ते राहत असते. आता याच्यातूनच आपण बघू शकतो की हे जे केंद्र आहे हे पहिले पूर्वी इंग्रजासाठी बनलेलं आहे आणि इंग्रजच इथं पहिले राहत होते आणि इंग्रजांना इथून दूध मिल्क द्यायचं. तर आपण बघू शकतो की आता आपण बघू शकतो की मुरघास पद्धतीने बनलेला आहे. आता मुरघास कसा बनवायचा आहे तर तो व्हिडिओ मी नक्की टाकणार आहे, ते बघूता. जसे की यांना तीन टाईपचे चारा देतात, एक सुका चारा, एक ओला चारा आणि मुरघास, अशा तीन टाईपचे चारा इथं देऊन त्यांचं संशय आपलं पालन केलं जाते. ज्या की काही वयस्कर गायी आहेत त्यांना उचलण्यासाठी किंवा डॉक्टरची ट्रीटमेंट करण्यासाठी किंवा पायाला कुठं जखम झाली असेल तर तो यंत्र दाखवलेला आहे. त्या यंत्राच्या साहाय्यानं त्यांना इकडून तिकडून शिफ्ट करणे किंवा त्यांच्यावर ट्रीटमेंट करण्यासाठी ते बनलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अजून बघू शकतो की वेगवेगळ्या इथे गायी आहेत, ज्यामध्ये बघू शकतो वेगवेगळ्या गायींचे गोटे आहेत. जसं की आपण पहिला गोटा बघत आहे, गीर गाईचा गोटा आहे. हे गीर गाई आहे जे आपण नेहमी आपण बघतो. गीर गाईचं दूध खूप छान असते आणि आयुर्वेदिक असतं, त्याचं खूप महत्त्व आहे. जी गाय गीर गाय जे आपण नेहमी आपल्या आहारात असावं असे म्हणत असतात, हे गीर गाईचा गोटा आहे.
ह्या गाईचं वैशिष्ट्य म्हणजे आता थार वाळवंट आहे, थार वाळवंटात चारा, हिरवा चारा एकतर अवेलेबलच नसतो आणि तिथलं वातावरण हिवाळ्यात जर पाहिलं तर 4 डिग्री सेल्सिअस पर्यंत जातं आणि उन्हाळ्यात जवळपास 48 ते 50 डिग्री सेल्सिअस पर्यंत जातं.
आता हा
एवढ्या टेम्परेचर.
म्हणजे एवढ्या वाईड रेंजमध्ये सस्टेन करणारी ही गाय.
दूध किती?
आणि हिचं दूध 1800 ते 2500 पर्यंत आहे एका वेतामध्ये.
तिच्या एवढंच आहे सहीवालच्या.
हा, जवळपास मग ह्या सगळ्या ज्या गायी आहेत
हो ना, सहीवालच्या जवळच आहे ना.
जवळपासच आहे. ह्या सगळ्या 5 ब्रीड जवळपासच आहे, फक्त त्यातल्या त्यात कम्पॅरेटिव्हली या राठ ह्या पण ब्रीड दुधासाठी खूप चांगली, म्हणजे साहिवाल पर्यंत.
ही पण भारी आहे, ही पण भारी आहे. राठी
आता याच्यामधली आपल्याकडे 18 लिटर दूध देणारी गाय राठी.
राठी राठी.
राठ वाळवंट तो जो पार्ट आहे त्याच भागातली, राजस्थान वगैरे. आताचा बुल आहे.
आमचे जे शेतकरी आहेत त्यांना सगळं दाखवलं.
हो, सगळं सांगितलं आपण करतो. भारत आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास आता 48 गायी आपण तयार केलेल्या आहेत एम्ब्रियो ट्रान्सफर थ्रू.
बर.
10 ते 15च्या अंतर त्यातल्या आपल्या फार्मवरच्या 5 आहेत. त्या प्युअर ह्या सगळ्या त्या चारही आहेत त्या गीर आहे आणि ही साहिवाल आहे. म्हणजे प्युरिटी तुम्ही बघा एम्ब्रियो ट्रान्सफर.
एम्ब्रियो ट्रान्सफर तयार
आता ह्या गाई साधारणतः एम्ब्रियो ट्रान्सफर म्हणजे सरोगेट मदरचा जो एम्ब्रियो असतो तो आपण इम्प्लांट करतो क्रॉसब्रीड कॅटलमध्ये.
एम्ब्रियो ट्रान्सफर म्हणजे काय सर? हो, दुसऱ्या गाईला ते करून काढायचा, मग त्यात ते टक्केवारी कमी येत असं ना?
हा दोन्ही हा नाही, टक्केवारीचाच आपण घेतो ना. म्हणजे 100% प्युअर गीर आणि 100% मेल प्युअर, त्या दोघांचं आपण एम्ब्रियो एका ठिकाणी ग्रो करतो आणि तो तिकडे फक्त सरोगेट मदर म्हणून
फक्त सरोगेट मदर मध्ये म्हणून येत नाहीत, फक्त ती जन्म देणार.
तिचे कॅरेक्टर्स त्याच्या जेनेटिक कॅरेक्टर्स काही नाही आहे.
तर बघू शकता सरोगेटेड मदरपासून तयार झालेली ही प्युअर ब्रीड आहेत, जी की एक आता आपल्या महाराष्ट्रामधील देशी गायींचं संशोधन व प्रशिक्षण केंद्रात अंतर्गत वाटप पूर्ण भारतात होणार आहे. आता हे प्युअर ब्रीड आहे. आता हे ब्रीड जे आहे तर हे सर्वात जास्त मिल्क प्रोड्यूस करणारे बनणार आहेत आणि याच्यापुढे आपल्याला आपल्या भारतातली देशी गाईच्या मधूनच आपल्याला पूर्ण दुधाचा पुरवठा होऊ शकतो. तसेच पाहू शकतात त्यांची ड्रेनेज सिस्टीम आहे, जी की आपण बघतो की त्यांचं मल आणि मूत्र ह्या ड्रेनेज सिस्टीमच्याद्वारे पूर्ण गोट्यातून ह्या पाईपलाईनच्या सहाय्याने, ड्रेनेजच्या सहाय्याने एक इथून इकडे इथपर्यंत येणार आहे आणि इथून पुन्हा हे मोठाले हौद गो राऊंड बनलेले आहेत त्याच्यामध्ये जाणार आहे आणि त्याच्यातून पुन्हा लिफ्ट होऊन ते बायोगॅसच्या प्लॅन्टमध्ये किंवा हे आपण जसं बघतात की आपण इथून आता बायोगॅसचे हे प्लॅन्ट आहे, आता इथून लिफ्ट होऊन ते पुढे जाणार आहे. तर ऐकूता सरांच्या तोंडात.
बायोगॅस युनिटमध्ये आता ही नवीन एक ट्रायल चालली आहे, म्हणजे आपला जो गिन्नी गवत आहे त्याच्यापासून पण बायोगॅस तयार करत आता आपलं एक डेमॉन्स्ट्रेशन चालू आहे. आणि बाकी हा शेणापासून 500 किलोचा आपलं शेणाचं टँक आहे हा, त्याच्यामध्ये 500 किलो शेण चांगल्या प्रकारचं आपण गोळा करून टाकतो. त्याच्यामध्ये 500 लिटर साधारणतः वॉटर मिक्स करून आणि इथनं ते उचललं जातं, ह्या डायजेस्टरमध्ये टाकतो आपण. डायजेशन झाल्यानंतर ह्या बलूनमध्ये कलेक्ट केलं जातं आणि कंप्रेसर थ्रू प्रोसेसिंग लॅबमध्ये मी तुम्हाला दाखवतो, एक सिलेंडर बसवलं आपण तिथं, साधारणतः 2 किलो बायोगॅस तिथे आपला कलेक्ट.
सरांनी सांगितल्यानुसार बायोगॅसपासून बायोगॅस हा तयार झाला मलमूत्रापासून आणि राहिलेला जो बायोगॅसचा वेस्टेज आहे त्याच्यापासून तुम्ही बघू शकता त्याला ड्राय करून त्यांच्यापासून आपण खतांची जैविक खताची निर्मितीसुद्धा केली जाते. जसं बघू शकता तिथं जैविक खतांचे बॉल तयार केलेले आहेत. हे जैविक खत डायरेक्ट आपण शेतात टाकू शकतात किंवा आपण पूर्वीच्या काळी आपण विटा आपलं गौरी जे म्हणत होतो त्या गौरी आपण यज्ञालयाला वापरत होतो, तीसुद्धा इथून गौरी हार्ड पेस्टिंगच्याद्वारे केली जाते आणि ते आपल्या धार्मिक कार्याला वापरल्या जाते. जसं की गणपतीसुद्धा आपण बघू शकतो, त्याच्याच याच्यापासूनच गणपतीसुद्धा बनलेला आहे ड्राय करून. आता हे असे ड्रम्स तयार होऊन अशा प्रकारे पूर्ण आपल्या देशी गायींचा उपयोग केला जातो, ज्याच्यामध्ये त्या गायींचे एकही काय म्हणतात, वेस्टेज न जाता पूर्ण प्रक्रिया करून आपण त्याचा वापर करू शकतो. आता कमी खर्चापासून आपण गोठावी निर्मिती करू शकतो. गोप्रदक्षिणा बघून
मन प्रसन्न किंवा बरेचसे आजार दूर होतात असं म्हणतात, तर त्या संकल्पनेत नाही आपण बांधलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या भारतातल्या 5 तुम्हाला मी ज्या गायी दाखवल्या सगळ्यात जास्त दूध देणाऱ्या त्या 5 गायी आणि आपल्या महाराष्ट्रातल्या लोकल अशा 6 ब्रीड. तर त्याच्यामध्ये ही गवळाऊ विदर्भातली. आता हे सगळे डिस्टर्ब आहेत, म्हणजे ह्या बोर्ड जसे लावले त्याच्यानुसार नाही आहे. आता इथं ब्रीडिंग पावसामुळे.
हा, थोडंफार मागे पुढे.
आपण असंच परिक्रमा करू ना, सांगा आम्हाला.
हा चालेल. ही गवळाऊ गाई आहे. आता ही गाई साधारणतः आपल्या विदर्भामध्ये वर्धा वगैरे त्या भागात सापडते, नागपूर वर्धा. शेतकामासाठीच ही गाई फेमस आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच गाई शेती प्लस थोडंफार दूध, म्हणजे घर चालेल एवढं, जास्त नाही.
शेती, हा, दुधासाठी जास्त नाही, Dual purpose.
नंतर ही गीर गुजरातची, नंतर ही रेड सिंधी आहे.
तिच्या पोटाला काय झालं?
ती हरण्या झाला तिला. आता ती खूप जुनी गाई आहे आमची, त्याच्यामुळे दिली जाते.
ही कोणती आहे?
हरण्या ही दूध वगैरे देत नाही, तिला हरण्या झालं.
हा,
ही रेड सिंधी आहे.
रेड सिंधी का?
तर ही राठी, ही डांगी. आपला नाशिक पट्टा जो आहे, नाशिकचा जो सगळ्यात जास्त पावसाचा भाग आहे महाराष्ट्रातला,
खासच डांगी हा, प्युअर ही डांगी आहे.
ही कोणती?
कोणती ही राठी.
राठी.
राठी म्हणजे हे टिपके टिपके वगैरे असलेली राठी.
ही राठी, ही डांगी.
नंतर ही डांगी, जो डांग रिजन आहे आपला नाशिकचा वगैरे भाग, त्या भागामध्ये भात शेती जास्त करतात.
अरे अरे, हा.
प्लस तिथं पाऊस खूप पडतो. तर हा, तर यांच्या बॉडीवर आहे ना अशा तैलग्रंथी आहे.
डांगी.
हा,
हा पाऊस पडल्यानंतर हिच्या अंगावर खाली सगळं पाणी निघून जातं. ही पण शेती कामासाठी
हे शर्यतीच्या बैलासारखी दिसत आहे.
काय
तिचंच ब्रीड दिसत ते.
ऑइल ऑइल हे असते का जास्त? ऑइली स्किन आहे.
जास्त पावसाच्या भागामध्ये ही देवणी आपली,
हा, हे बघा ना, सॉफ्ट वाटायला एकदम.
ही कोणती सर?
देवणी.
देवणी देवणी
तुम्ही तिला टच करून पाहिजे लगेच जाणवेल तुम्हाला.
हो, काय ऑइल जाणवायले नाही, खरंच की ऑइल जाणवायले बरं का.
केस दाट आहे तिला.
ही आपली
मेंढी सारखे दाट आहे एकदम. ही कोणती आहे? देवणी.
देवणी देवणी.
ही आमच्या भागातली.
ही वानेरावाली, देवणीमध्ये वानेरा
हा वानेरा
देवनीमध्ये लाल बी येते ना?
तीन, नाही नाही नाही, देवणीमध्ये तीन येतात. हा, तीन मधली ही वानेरा प्रकार आहे.
ही सैवाळ
सहिवाल.
हे गरीब, सगळ्यात गरीब आहे,
छोटी वाटते त्याच्यामध्ये कशी दिसते. नंतर ही कोकण कपिला, हिला कोकण गिड्डा पण म्हणतात त्या लोकल एरियामध्ये, कोकणातली गाय आहे
सगळ्यात गरीब.
कोणती?
कोकण कपिला.
ही का?
ही आता काळा कलर
हा, ही कपिला आहे बघा बाई.
ही कोकण कपिला.
हा,
आता ही रजिस्टर्ड झाली महाराष्ट्रातली ब्रीड म्हणून आहे.
अच्छा,
पूर्ण नाही, जी गाय पूर्ण ब्लॅक असते तिला कपिला म्हणतात.
इतके दिवस ही हिला बीड बी नव्हतं का? हा.
कोणतीही जातीमध्ये पूर्ण ब्लॅक असणारी गाय ही कपिला गाय म्हणतात.
हा ही लाल कंधारी,
कपिला तिचं नाव. ही कोण?
कपिला गायचं दर्शन घेणं जरा हे राहतं ना.
लाल कंधारी.
खूप
डिमांड आहे.
नाही नाही.
आपलं
ती कपिला ऋषीकडे होती ना?
ही कोणती आहे?
हा, आहेत.
हे लाल कंधारी.
ही लाल कंधारी, कंधार लातूर वगैरे त्या भागात. हा, सगळं ना ही पूर्ण त्यांनी मोठा दगड होता, ते चाटून चाटून आणि
आपल्या घरी ठेवू शकतो.
सेंद्रिय का?
हो हो हो, तेच तेच आहे सेम.
जे येसन खातात ना गाई किंवा भिंती चाटतात
आता हे काय होतं, बऱ्याच जनावरांना सवय काय असते दुसऱ्या जनावरांना चाटणे, तर त्या जनावर चाटण्यामुळे काय होतं, त्यांचे डेड हेअर्स त्या पोटामध्ये जाऊन मग ते जंतू वगैरे बॉडीमध्ये हा, तर ते हे चाटणं किंवा मिनरल डिफिशियन्सी असलं तर जनावर माती खातं, तर ह्या गोष्टी त्याच्यातनं अवॉइड होतात.
किंवा त्यांचं गोमूत्र पितात ते.
ते पाण्याचं पण सिस्टम
हे पाण्याचा बाऊल येतो, तर हा ऑटोमॅटिक याच्यामध्ये. याला फक्त मेंटेनन्स काय तुम्हाला हा डेली करावा लागतो बस, बाकी काही नाही.
हा. हे ऑटोमॅटिक आहे.
हा,
तिनं दाबलं.
पाणी प्यायला दाबलं काय ऑटोमॅटिक पाणी येते.
ते तोंडात दाबलं की पाणी येते तिला. दाबणं हे दाबणं तिला.
जास्तीत जास्त पाणी गेलं पाहिजे.
म्हणजे तिच्या गरजेनुसार.
खाल्ल्यावर पाणी प्याते पिते जास्त.
आपल्या इकडे सगळ्यात चुकीचं काय आहे,
चारा भक्कूळ देते म्हणून पाणी द्यायचे नाही.
पाणीच येत नाही.
गांडूळ खत निर्मिती केंद्र बघू शकता मित्रांनो. गांडूळ खताची इथे निर्मिती केली जाते बेड लावून. आणि आपण बघू शकतात बाहेरून गोप्रदक्षिणा हे अशी दिसते. तर ही राठी थार पारकर गाय ही फार आवडतीची गाय आहे माझी. ही कृष्णाची गाय म्हणून ओळखली जाते. मंगे मंगाबाई, मंगाबाई,
सोडा म्हणते ती.
मंगू छान आहे. कृष्णाची गाय मंगाबाई, सगळ्यात गरीब गाय.
लय गरीब आहे.
येते की बाई? सहिवाल ही बघू शकता तुम्ही. सहिवाल ह्या जातीची गाय आहे. सहिवालचे काने मोठाले असतात आणि आधुनिक पद्धतीने आपण बघू शकतो की आपण आपल्या गाईचे दूध कशा पद्धतीने काढू शकतो. हे दूध आईतून मिल्क कलेक्ट होतं मिल्क काउंटरमधून, ज्या की आपल्या देशी गाईसुद्धा त्याला सपोर्ट करतात. हेच दाखवण्याचा प्रयत्न होता. त्याच्यामध्ये आपल्या देशी गाईसुद्धा मिल्क पार्लरनुसार आपण दूध काढू शकतो. हे बघू शकतात ग्राहक इथे विक्री केंद्र आहे. मिल्क लगेच पॅकिंग करून सेल बी होतं.
बेसिकली आपण जे मेजर दूध उत्पादनासाठी छोट्या स्केलमध्ये आपल्याला तयार करतो किंवा घरगुती स्वरूपात आपल्याकडे घरी समजा 100-200 लिटर दूध असेल तर आपण ह्या मशीनद्वारे करू शकतो. तर ह्याच्यामध्ये पहिलं मशीन आहे क्रीम सेपरेटर. क्रीम सेपरेटर म्हणजे क्रीम सेपरेशनच्या दोन मेथड, एक ग्रॅव्हिटेशनल मेथड आणि क्रीम सेपरेटर मशीनद्वारे. म्हणजे आपण घरी जर तूप बनवायचं असेल तर काय करतो, दूध गरम करतो, त्याची साय येते, ती साय काढून त्याला फर्मंट करतो किंवा तिला नंतर आपण चर्निंग करून किंवा घुसळणीद्वारे घुसळून त्यातलं तूप काढतो. सेम मेथड याच्यामध्ये पण याच्यातून आपण साय बाजूला काढतो. साय बाजूला काढल्यानंतर त्याला कल्चरिंग करतो, म्हणजे त्याला आंबवतो. आंबवल्यानंतर ही वैदिक मथनी, वैदिक आपली घुसळणं लोणी तयार करायचं आणि त्याला गरम करायचं, तूप तयार झालं.
तेच आहे ते.
नंतर उरलेलं स्किम मिल्क म्हणजे क्रीम ज्यावेळेस काढून घेतो, जे राहिलेला भाग आहे त्या राहिलेल्या भागापासून आपण ताक, दही, तूप, लोणी सगळे प्रोडक्ट तयार करू शकतो, जे की लो फॅट असतात. ज्यांच्या तब्येती जास्त आहे ते लोक हे प्रेफर करतात.
क्रीम नसणार, साय नसणार दूध.
नसणार. दुसरं हे जे आहे हे एका 2-2.5 लाखापर्यंत हे मशीन जातं. लस्सी पॅकिंग मशीन किंवा मल्टीपर्पज पॅकिंग मशीन आहे. त्याला वेगवेगळे डाय आहेत. तर हा पॅकिंगचं, हां.
पॅकिंगचंच आहे का फक्त हे?
तर हे मशीन पॅकिंग मशीन आहे. त्याच्यामध्ये लस्सी, श्रीखंड, नंतर तुम्ही दही वगैरे याच्यामध्ये पॅक करू शकता. हे फक्त चेंज करायचे डिस्क आणि हे ऑपरेट करता येतं. हा वरती वापर आहे, त्याच्यामध्ये तुमचं जे काही मटेरियल असेल तयार करायचं याच्यामध्ये टाकायचं, हे पॅकिंग करून घेऊ. एक 50 लिटर दूध एका वेळेस आपण याच्यामध्ये प्रोसेस करू शकतो. पनीर तयार करण्यासाठी सिम्पल प्रेस येतो, तिथे पनीर नंतर जे दिसतंय त्याच्यामध्ये आपण पनीर टाकतो. सायट्रिक ॲसिड टाकल्यानंतर जे कोॲग्युलेशन शिल्लक राहतं त्याला प्रेस करून पनीर तयार करण्यासाठी मशीन. हे मिल्क मल्टी खवा तयार करण्यासाठी वापरतात. त्याच्यामध्ये बासुंदी, रबडी, खवा, नंतर खवापासून आपण पेढा, बर्फी वगैरे प्रोडक्ट तयार करण्यासाठीचं रॉ मटेरियल त्याच्यामध्ये तयार होतं. त्याला दूध गरम करणं त्याच्यासाठी.
त्याची किती लिटर दूध असल्यावर 30
काय
म्हणजे बसण्याची क्षमता
हे 100 लिटर पण बसतं याच्यामध्ये. एवढं नाही भरत, 50 लिटर एका वेळेस करू शकतो.
सर, आता याला लागणारा गॅस आपला तिथूनच येतो का?
तो गॅस आहे तो तिथला गॅस त्या बलून मध्ये तयार होतो.
हो.
तो बलून मधला गॅस आहे कॉम्प्रेसर थ्रू आपण या सिलेंडरमध्ये भरून घेतो.
सक करून घेतात.
त्याच्यामध्ये हा पॉवर सेट, त्याच्यामध्ये साधारणतः 1.5 किलोपर्यंत गॅस आहे आता त्या सिलेंडरमध्ये.
हा प्रेशर आहे.
हा सेट पूर्ण 6 पर्यंत भरल्यानंतर एक 2 किलोच्या आसपास गॅस तयार होतो. नंतर हा एक बर्नर आहे, त्याला कनेक्ट केलेला आहे सिलेंडरला, त्याच्यावर दूध वगैरे गरम करणे, नंतर एक हवा मशीन याच्यावर चालतं.
त्याच्यावर चालतो.
नंतर ही एक जी लाईन दिसते तुम्हाला ती पण कनेक्ट केली, तो घरगुती गॅस आहे 200 ग्रॅमचा, तो एक चालतो त्याच्यावर. सध्या तो थोडासा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये. बाकी हे दोन प्रॉपर चालू आहे. पाहायचं म्हटलं
गोबर गॅस, गोबर गॅस, ठीक आहे, गोबर गॅस.
तर बघू शकता शेतकरी बंधूंनो की बायोगॅस पासूनच आपण आपले गॅस निर्मिती करून आपण त्याचे उत्पादन बनवू शकतो. तर तसंच आपण या संशोधन केंद्रामधील सर्व कर्मचाऱ्याचे व अधिकाऱ्याचे आभार मानतो. हे एक बघू शकतात की गणपती व पंत्या ह्या बी यांनी गाईच्या शेणापासून बनवलेल्या आहेत. तर मला हा व्हिडिओ चित्रित केल्याबद्दल मी देशी गाय संशोधन केंद्र व प्रशिक्षण केंद्राचे मी आभार मानतो.